Hello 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 one two three mic testing. Hello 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 one two three mic testing. चला तर मग सुरू करूया आपला कोकणातला दुसरा दिवस. आज आम्हाला जायचं होतं कुडाळातून मालवणात. त्याच्यासाठी सकाळी सातची एस टी पकडायची होती. धावत पळत आमची सगळी गँग उठली, लवकर लवकर तयारी केली आणि गँगमध्ये उशिरा उठणारे आणि टाइमपास करणारी लोकं पण आज लवकर रेडी झाली होती. धावत पळत आण्याच्या घराजवळच्या बसस्टॉपवर आलो आणि तिथून कुडाळला जाणारी बस पकडली. कुडाळला पोचलो आणि तिकडनं मालवणला जाणारी बस लागलीच होती. पटकन त्या बसमध्ये बसून कोकणातील हिरवं निसर्गरम्य वातावरणामधून मस्त मालवणपर्यंतचा प्रवास केला. malvan बस स्थानकावर उतरलो आणि पहिले नाश्ता केला आणि त्याच्यानंतर आमचा रूम शोधायला गेलो आणि malvan बस स्टॉपवरून आपल्या होमस्टेजवळ जायला निघालो.
मालवणमध्ये आलो आहे आणि आता आमच्या जिथे आम्ही रूम बुक केला आहे तिकडे चाललो आहे. आधी जिथे आपण दिवस एक दिवस राहिलो आपल्या आण्याभाईचा घर होता आणि आता आपण रूम घेतला आहे. मस्तपैकी किल्ला दिसतो असं म्हणतात तिकडनं. बघूया आता, चालत तर चाललो आहे, तिकडे गेल्यावर तुम्हाला दाखवतो.
One hour later.
आता आम्ही आलो आहे मालवणमध्ये आणि मस्तपैकी पाऊस सुरू झाला आहे आणि मस्तपैकी रिसॉर्ट मिळाला आहे आम्हाला. malvan किल्ला एकदम बाजूला, एकदम म्हणजे इकडनं Drone तरी उडवला तरी झपकन जाईल असा एक जवळ आहे, मस्त आहे. थोडा पाऊस थोडी वाट लावतोय. आणि फायनली निघतोय आता श्री देव Kunkeshwar च्या भेटीला, भोलेनाथाचं दर्शन घ्यायला. खूप दिवसापासूनची इच्छा होती, आज पूर्ण होते. मस्तपैकी तिकडे Drone शॉट वगैरे घेऊ, थोडा ट्रस्टी वगैरे वर सेटिंग करू. चल पेट्रोल पंपवर हे होईल. आणि आपला रायडर आहे प्रतीक शेठ. प्रतीक शेठ भाई, प्रतीक भाई के आगे कोई बोल सकता है क्या? आणि एकदम मस्त असा रस्ता आहे malvan मधला. कोकणात आलात आणि कुणकेश्वराचं दर्शन नाही घेतलं,
असं कसं होऊ शकतं
असं कसं होऊ शकतं का?
सुंदर नजारा मित्रांनो, गावातल्या घरात
अशी बायको भेटली पाहिजे, इकडची बायको भेटली पाहिजे. हा. आणि Kunkeshwar मंदिर फक्त अठरा किलोमीटर आहे इकडनं. हा एक लेफ्ट आहे, आता हा लेफ्ट मारणार आणि डायरेक्ट Kunkeshwar. इकडनं आतमधून devgad वगैरे सरळ आहे इकडनं.
नंबर वाटता एक नंबर भारी वाटते इकडे.
फायनली आम्ही स्वर्गाच्या रस्त्यावर होतो. दक्षिण कोकणची काशी म्हणून ओळखले जाणारे श्री देव Kunkeshwar च्या मंदिराच्या जवळ पोहोचलो होतो. आमची गाडी कशी असली तरी आम्ही सर्वात पहिले मंदिराजवळ पोहोचलो होतो. इथलं निसर्गरम्य वातावरण बघून आमच्या दोघांच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद झाला होता.
दक्षिण कोकणची काशी Kunkeshwar.
आणि आमची गाडी कशीही असली तरी आम्ही पहिल्या नंबरने इथे पोहोचलेलो आहे.
आई
दक्षिण कोकणची काशी म्हणून ओळखला जाणाऱ्या श्री क्षेत्र Kunkeshwar कोकणातील एक अतिप्राचीन काळापासून इथल्या कणकेच्या राईमध्ये वास्तव्य करून असलेलं शंभू महादेवाची ही भूमी आहे. कणकेच्या बनात असलेलं ईश्वर म्हणजेच Kunkeshwar. देवावरून गावाचे नाव सुद्धा ही Kunkeshwar आहे. अकराशे शतकापासून सुप्रसिद्ध आलेलं हे स्थान आहे. Kunkeshwar मंदिर इतके प्राचीन देवालय कोकणात इतर कुठेहीच नाही. आजपासून सुमारे तीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज हे प्रत्यक्ष Kunkeshwar मंदिरात येऊन गेले असे सांगतात. दरवर्षी कुणकेश्वराला महाशिवरात्रीच्या निमित्ताने तीन दिवसाची यात्रा भरते. या यात्रेच्या निमित्ताने देऊळ परिसरात मोठी जत्रा भरते. कलिंगडाचा बाजार व malvani खाजा या जत्रेचे वैशिष्ट्य आहे. कुणकेश्वराच्या मंदिराजवळ सुप्रसिद्ध समुद्र किनारा आहे. दरवर्षी लाखो संख्येने देशी व विदेशी पर्यटक इथे भेट देतात. समुद्राच्या जांभळ्या दगडावर सुमारे शंभर शिवलिंग कोरलेले आहेत. ओटीच्या वेळी शिवलिंग पाहायला मिळतात.
श्री Kunkeshwar देवस्थान त्यांना निघालोय पवनचक्की गार्डन बघायला, देवबाग जवळ. एक नंबर मंदिर आहे. खूप दिवसापासून इच्छा होती, आज पूर्ण झाली इकडे यायची.
भाई, आपली गाडी चढणार नाही इथं. आधीच नाही नाही बोलायचं पाहिजे. गाडी भरली आपली.
चलो
पावर कसला चढ आहे किनारा कुणकेश्वराचा.
कुणकेश्वराचा आणि तर चालू आहे पवनचक्की गार्डन. devgad devgad देवगडचे हापूस आणायला चालले भाई. काय बोलतो,
सध्या पावसाचा सीझन आलाय, त्याच्यामुळे हापूस मिळेल असा.
नाही भेटणार अशी अपेक्षा ठेवू नका आमच्याकडून. हापूस बिपूस आमचं जे ब्लॉग बघताय का काजू बिजू पण नाही आणणार आहे आम्ही.
पन्नास बॅग आहेत. आठ जणांमध्ये आम्ही दोन दोन बॅग आहेत प्रत्येकाच्या आणि तुकाराच्या चार बॅग आहेत. आठ शूज आणले त्यांनी दोन दिवसासाठी.
व्ह्यू बघ भाई, व्ह्यू बघ समोर.
हो हो
ओ हो बाय हकसे.
अरे बापरे,
ही काढतोय का शेवटी? बरं आहे. जायचंय कसं? इकडनं जायचं असल.
भूलभुलैया असा रस्ता आहे, एकदम भूलभुलैया रस्ता आहे. हा सरळ सरळ रस्ता आहे. आम्हाला वाटलं टर्न वगैरे. सांग सनी
कोण संगतीन माझ्या तू येशील का?
स्वप्नात आभाळ भरून
थांब ना, ते शूज घालतो.
पवनचक्की गार्डन.
मी तर जातो.
एक मिनिट एक मिनिट.
पवनचक्की गार्डन फिरून आम्ही पाच वाजता घरच्या दिशेने निघालो. अचानक प्लॅन झाला आंगणेवाडीला जायचं. तुम्हाला कोकणात कधी चकवा लागलाय का? खूप भयंकर असतो. आमच्यासोबतही तेच झालं. आमच्या तीन गाड्या पुढे गेल्या आणि आमची गाडी पाठी राहिली. काहीच कळत नव्हतं कुठे जायचं, रस्ताच सापडत नव्हता आणि झाला काळोख.